येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला.
येवला तालुक्यातील पारेगाव येथे गेल्या 12 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह सुरू असून आज या सप्ताहास विनापूजन व ध्वजारोहणाने सुरुवात झाली. श्री क्षेत्र पारेगाव या ठिकाणी गेल्या 12 वर्षांपासून अखंडपणे सुरू असलेला ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह यावर्षी देखील मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली. संतश्रेष्ठ हरिभक्त परायण नारायणगिरीजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण रंगनाथ महाराज महालखेडेकर, भाऊसाहेब महाराज आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात दिनांक 23 ऑगस्टपासून सुरू करण्यात आली. या सप्ताहाची सांगता दिनांक 30 ऑगस्ट रोजी होणार आहे. या कालावधीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, हरिभक्त परायण अनिल महाराज दातार निफाडकर, हरिभक्त पारायण आकाश महाराज भोडवे रायगड, बालकीर्तनकार हरिभक्त परायण भाग्यश्रीताई काळे, हरिभक्त परायण कृष्णानंद महाराज बेलापूर, हरिभक्त परायण तुकाराम महाराज वाजे वागदर्डी, हरिभक्त परायण तात्या महाराज शिंदे भुईगव्हाण, हरिभक्त परायण रेखाताई काकड यांचे अनुक्रमे दररोज रात्री 9 ते 11 या वेळेत कीर्तन होणार आहे. तसेच दिनांक 30 ऑगस्ट रोजी ग्रंथराज ज्ञानेश्वरीची भव्य मिरवणूक तथा हरिभक्त परायण गुरुदेव महाराज आळंदीकर यांचे सुश्राव्य आवाजात कीर्तन होणार आहे. या सप्ताहासाठी परिसरातील अनेक दात्यांनी मदत केली असून पारेगाव येथील ग्रामस्थांनी देखील या सप्त्यासाठी सहकार्य दिले आहे. सप्ताहासाठी हरिभक्त परायण घनश्याम बंड, हरिभक्त परायण बापू महाराज पोटे, जनार्दन खिल्लारे, दौलत सुरासे, सतीश सुरासे, बाबासाहेब खिल्लारे, सुनील पाठे, गोटीराम पाठे, रावसाहेब वाळके, बाळासाहेब खिल्लारे, अण्णासाहेब काळे, बाबूलाल गुजर, अण्णासाहेब ढगे आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.